पिल्लेज कॉलेजमध्ये एलेग्रिया महोत्सवाचे शानदार आयोजन, अभिनेत्री सोनाली कुलकर्णीची उपस्थिती. जीवनात आई वडील आणि गुरूंचे स्थान खूप उच्च असून त्यांचेच आशीर्वाद तुम्हाला यशाच्या शिखरावर नेतील, असे मौलिक मार्गदर्शन अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी केले. पाया पडणाऱ्या विद्यार्थ्यांना हस्तांदोलन करत पाया पडायचे असेल तर आई वडील आणि गुरुजनांच्या पाया पडा, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. नवीन पनवेल शहरातील पिल्लेज महाविद्यालयामध्ये एलेग्रिया महोत्सवाचे शानदार आयोजन करण्यात आले होते. यावेळी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने प्रमुख उपस्थिती दर्शवली. कुलकर्णी यांनी महाविद्यालयाचे विशेष कौतुक केले. पिल्लेज महाविद्यालयामध्ये दरवर्षी इलेग्रिया महोत्सवाचे आयोजन शानदार पद्धतीने केले जाते. यावर्षी देखील मोठ्या दिमाखात इलेग्रियाचे आयोजन करण्यात आले आहे. मोठमोठ्या दिग्गज सेलिब्रिटी यावेळी येणार आहेत. पाच फेब्रुवारी रोजी या महोत्सवाला अभिनेत्री सोनाली कुलकर्णींनी उपस्थिती दर्शवली. विद्यार्थ्यांनी आपली कला कौशल्य दाखवत अप्रतिम नृत्य सादर केले. जजेस म्हणून अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी या मुलांनी सादर केलेल्या नृत्याचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. सोनाली कुलकर्णी हिने अप्सरा आली या गाण्यावर अप्रतिम नृत्य सादर केले. धम्मशील सावंत, संवाद मराठी लाईव्ह, पनवेल.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.